नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण पुणे येथील कांदा बाजारभाव दिनांक 31 मार्च 2024चे कांद्याचे काय बाजारभाव मिळाले हे आपण जाणून घेणार आहोत. आता सध्या कांदा काढणीला सुरुवात झाली असून कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न असल्यामुळे शेतकऱ्यांची कांदा काढण्यासाठी लगबग सुरू आहे. परंतु कांद्याला भाव कसा राहील व भविष्यात कांद्याचे मार्केट कसे राहील या बाबतीत शेतकरी सतत चिंतित असतो. आज दिनांक 31 मार्च 2024 रोजी पुणे येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग आजचे कांदा बाजारभाव आपण पुणे येथील गुलटेकडी मार्केटचे चालू बाजारभाव लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघूया. पुणे येथे आज कांद्याला एक 13,393 क्विंटलची आवक झाली. यामध्ये कांद्याला किमान दर 500 रुपये तर कमाल दर 2200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला. तर सर्वसाधारण दर पुणे येथे होता 1350 रुपये प्रति क्विंटल. हे होते पुणे येथील आजचे चालू कांदा बाजारभाव. दिनांक 31 मार्च रोजी पुणे येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. आपण ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओ.